काळाकुट्ट झालेला तवा क्लीन करण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर ही अशी पद्धत अजूनपर्यंत तुम्ही कधी बघितलीच नसेल. अगदी तीन दोन ते तीन साहित्य वापरून आपण एकदम काळाकुट्ट झालेला तवा क्लीन करू शकतो, तेही अगदी पाच मिनिटांमध्येच, आणि खूप छान असे वर्क करतो. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक गॅस पेटवून घ्यायचा आहे. गॅस पेटला का जो आपला खराब झालेला तवा होता ना तो त्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर त्याला ठेवायचा आहे आणि त्याला आहे ना आपल्याला गरम होईपर्यंत त्याला जास्त असं गरम व्हायचं आहे. तर बघू शकता की आपण जेव्हा भाकरी बनवतो ना तेव्हा खूपच आपला का तवा काळा होऊन जातो. चपात्या बनवल्या की एवढा जास्त होत नाही, पण भाकरी बनवल्या ना तर खूप असा काळा होतो. तर ना तवा छान असा गरम झाला ना तर त्याच्यावर आपल्याला नाही का साखर घालायची आहे. साखरने ना खूप छान असा वर्क करतो. तर तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त घालू शकता, पण इथं माझा जास्त तवा काळा होता तर त्यामुळे मी इथं ना दोन चमचे साखर घातलेली आहे. तर मी हातानेच घातलेली आहेत, अगदी दोन चमच्याचं जेवढं प्रमाण असतं तेवढं. आणि साखर घातली ना तर आपल्याला याला पुन्हा छान असं गरम करायचं आहे. आणि गरम असल्यामुळं ना साखर लगेच आपल्या तव्याला छान अशी चिपकून जाते आणि लगेच तिला सगळीकडं पसरून घ्यायचं आहेत आपल्याला अशा पद्धतीने. सगळं आपल्या जिथपर्यंत जिथं जास्त काळा तवा आहेत ना तिथपर्यंत तिथं सगळीकडं आपल्याला साईडनं अशी पसरून घ्यायची आहे दोन्ही साईडनं. ही एकदम सोपी पद्धत आहे आणि ही एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, छान अशी वर्क करते, खूपच छान असा वर्क आहे. अगदी ना दोन ते तीन मिनटं छान असा गरम झाल्याच्या नंतर ना ह्यामध्ये आपल्याला दुसरी वस्तू ॲड करायची आहे, तर ती म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा जर आपण साखरेवर टाकला ना गरम असताना त्यांनी ते पूर्ण असं भिजल्या जातं आणि एकदम छान असा वर्क करतो. तर थोडंसं आहे ना आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला आहे ना अर्धा चमचा सोडा आपल्याला याच्या तव्यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्या घालायचा आहे. अर्धा चमचा सोडा घातल्याच्या नंतर पुन्हा सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर बघू शकता जेव्हा आपण साखरेवर हा सोडा घातला ना तर ते लगेच वरती यायला लागलेलं आहे, असं बघू शकता तुम्ही. आणि लगेच सगळं हे पण आपल्याला सगळं साईडनं पसरून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस गरम तवा असताना लगेच आपल्याला तेव्हाच करायची आहे. छान असं सगळीकडे पसरून झाल्याच्या नंतर ना आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं पुन्हा याला तसंच ठेवायचं आहे. सगळी साईडनं पसरून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून जे आपलं मिश्रण आहे ना ते तव्याला सगळं छान असं चिपकन आणि आपले जे काळे डाग आहेत ना ते भिजण्यामध्ये थोडीशी मदत होती. तर ज्या थोडासा गरम झाला ना, थंड थोडासा नॉर्मल असा थंड झाला ना त्यावर आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून आपल्याला लगेच घासून घ्यायचं आहे. तर इथं ना जास्त आपल्याला थंड नाही होऊ द्यायचं आहे, थोडासा गरम असतानाच यावर ना आपल्याला पाणी टाकायचं आहे.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ना थोडंसं नॉर्मल असं पाणी टाकून जी आपली घासणी असते ना तर तिने मी घासून घेत आहे. आणि इथं थोडासा गरमच होता तवा, तर त्यामुळे मला हाताला हात भाजत होता. तुम्ही हवं तर ना तुम्ही ना थोडंसं थंड झाल्यावर पण घासू शकता, काय चिपकत वगैरे काही नाही. पण गरम असताना ना थोडंसं नॉर्मल गरम असताना घासलं ना तर खूप छान असा वर्क करतो. आणि तुम्ही बघू शकता इथं आहे ना छान असं हे झालेलं आहे. मी पूर्ण पसरून घेतलं आहे आणि इथं गरम लागत होतं त्यामुळे मग मी चमच्याने घासणीनं घासत आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या लगेच निघत आहे. जेवढं मी घासत आहे ना तर अशा पद्धतीने लगेच निघत आहे. खूप छान असा वर्क करतो हे. तर मला तरी वाटतं एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा बघू शकता. थोडासा थंड झाल्याच्या नंतर ना जेव्हा आपण हे करतो ना तर एक मिनटामध्ये आपला तवा एकदम थंड होऊन जातो. आणि थंड झाल्याच्या नंतर ना मग आपल्याला हाताने पण आपण घासू शकतो. जेव्हा जेव्हा आपण हाताने ना आपल्याला खूप आपण जोर लावू शकतो हाताने तवा घासण्यासाठी. तर बघू शकता तर अशा पद्धतीने ना मग पूर्ण साईडनं आपल्याला घासून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जर मी जेवढ्या हाताने जोर लावून घासत आहे ना तर तेवढंच आपले लगेच जे काळे कुट्ट झालेले डाग होते ना ते लगेच निघतात, इझिली निघते. जास्त जोर लावण्याची पण काय आवश्यकता नाही आहे. एकदम ना नॉर्मल असं जरी घासलं ना आपण तरी निघत आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये पूर्ण प्रोसेस व्हायला आपल्याला पाच मिनटामध्येच आपण पूर्ण घासून क्लीन करू शकतो. घासण्याचे खूप असे फायदे आहेत, म्हणजे खूप सारे असे टिप्स आहे तर ते आपण नक्कीच फॉलो करू शकतो. पण ही टिप्स नाही सगळ्यात सोपी आहे, जास्त काय वस्तू लागत पण नाही आणि एकदम इझिली निघतं, जास्त कष्ट घ्यायची काय आवश्यकता नाही. एकदम परफेक्ट आपला तवा क्लीन होतो. तुम्हाला दिसत असेल मी जेवढं घासत आहे ना त्याच्या पद्धतीने सगळं इथं छान असं आपलं तवा क्लीन झालेला आहे. आता आहे ना मी याला लगेच स्वच्छ धुवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी हाताने तुम्हाला साईडनं करून दाखवत आहे किती छान असा क्लीन झालेला आहे. तर आता लगेच आपण याला धुवून घेऊ आणि धुवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती छान आपला तवा इथं क्लीन झालेला आहे. तर खूपच छान असा क्लीन झालेला आहे. तर अगोदर तुम्ही बघू शकता कसा होता आणि त्यानंतर आपण घासल्याच्या नंतर किती छान एकदम क्लीन झालेला आहे. तर ज्याच्या घरामध्ये भाकरी बनतात ना त्याचा तवा खूपच घाण होत असतो. तर नक्कीच ही ट्रिक हे करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.